नमस्कार. ईश्वरीसोबत अर्णवसुद्धा ईश्वरीच्या माहेरी आलेला असतो. त्यावेळेला सुप्रिया, नम्रता जावयाचे खूपच लाड करत असतात. त्यावेळेला ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी म्हणते, तुम्ही कशाला आलात, काही गरज नव्हती. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं कसं, माझ्यासुद्धा आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, मग मी तयारी करायला नको का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, त्याची काही एक गरज नाही, मी आहे ना, मी करेन सगळी तयारी, तुम्हाला उगाचच पुढे पुढे करपणा करायची गरजच नाही आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर तू जरा शांत हो, आई बाबा तुम्हाला मी इथे नको आहे का, तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अहो जावई बापू असं का म्हणताय तुम्ही, अहो तुम्ही तर आम्हाला इथे पाहिजे आणि तुम्ही आलात याचा तर आम्हाला खूपच आनंद आहे. हे ऐकल्यानंतर खूपच छान अर्णवला वाटत असतं. इकडे मामाने तर वल्लरीला सक्त ताकीद दिलेली असते, उद्या तू ईश्वरीच्या आईवडिलांच्या ॲनिव्हर्सरीच्या पार्टीत आमच्यासोबत यायचं आहेस म्हणजे यायचं आहेस. तेव्हा वल्लरी बोलते, मला नाही जमणार आणि मला तिथे येण्यात काही इंटरेस्ट नाही. तेव्हा लगेच मामा बोलतो, ते काही नाही, मी तुझं काही ऐकणार नाही, मी तुला तिथे घेऊन जाणारच. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच भीती वाटत असते. अंजली बोलते, मामी अगं असं काय करतेस, आपण सर्वांनी तिथे जाऊया ना, आपण सगळेजण जर का तिथे गेलो तर खूपच भारी वाटेल. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अगं पण तुम्ही जाऊन या ना, मला तसंही तिथे येण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा लगेच मामा बोलतो, अंजली तू काळजीच करू नकोस, उद्या ती येणार म्हणजे येणारच. तर इकडे वल्लरी खूपच काळजीत असते. ती म्हणत असते, उद्याचं काय करू, उद्या जर का मी त्या पार्टीत गेले तर खूपच मोठा गोंधळ होईल आणि मला त्या पार्टीत जाण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. खरं सांगायचं तर खूपच मोठं वादळ येईल हे यांना नाही समजणार. तेवढ्यात आकाश तिथे आलेला असतो आणि आकाश बोलतो, आई अगं उद्या येणार आहेस ना तू तिथे? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, आकाश मी नाही आले तर चालणार नाही का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, नाही आई, उद्या यायचं म्हणजे यायचंच. इकडे सकाळी सकाळी पार्टीची सगळी व्यवस्था अर्णवने केलेली असते. ती व्यवस्था बघून सुप्रियाचे डोळे भारावून गेलेले असतात. सुप्रिया म्हणते, अर्णव अरे किती तयारी केलीस ही? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आई बाबांचा लग्नाचा वाढदिवस आहे, मी कसा काय असा कमी पडेल? बघा आई, अजून काही कमी असेल तर मला सांगा. तेव्हा सुप्रिया बोलते, अजून काहीच कमी नाही आहे, तू एवढं सगळं केलंस या गोष्टीचा खरंच मला आनंद आहे. आणि हे सर्व ईश्वरी ऐकत असते. ईश्वरी स्वतःशीच म्हणत असते, कसे आहेत ना अर्णव सर?
म्हणजे एकीकडे असं दाखवतात की त्यांना खूपच राग आहे, खूपच अगदी चिडत वगैरे असतात आणि एकीकडे मात्र यांचा असा हा स्वभाव. खरंच मला कमाल वाटते अर्णव सरांची. तेव्हा मात्र लगेच अर्णवचं लक्ष ईश्वरीवरती जातं आणि तो मोठ्याने बोलतो, मिस इंदोर कशी वाटली तयारी? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, बरी आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय बरी आहे म्हणजे तुला आवडली नाही का, काही कमी आहे का? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, नाही अर्णव, सगळं व्यवस्थित आहे. तू आधी अंजलीताईंना फोन कर ना, त्या कुठे आहेत त्यांना विचार ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई ना येतच असेल, मगाशीच माझा तिचा फोन झाला, तेव्हाच ती बोलली की मी येईन म्हणून आणि ते निघाले सुद्धा होते. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, ठीक आहे. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, आई चल. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, कुठे? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अगं आता मी तुला तयार करणार आहे.
तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, त्याची काही एक गरज नाही ईशू, अगं त्यात काय तयार करायचं, माझं मी होईन.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही या, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे, आत्ताच्या आत्ता तू माझ्यासोबत चल. आणि ती जबरदस्तीने सुप्रियाला घेऊन बेडरूममध्ये जाते. तेव्हा नम्रता आणि ईश्वरी मिळून तिला तयार करत असतात. इकडे सगळे पार्टीसाठी जमलेले असतात. तेव्हा अर्णवने आकाशला फोन केलेला असतो आणि अर्णव आकाशला बोलतो, आकाश अरे कुठे आहात तुम्ही, अजून कसे आला नाही? तेव्हा लगेच आकाश बोलतो, हे काय, पुढच्या 2 मिनिटात तिथे पोहोचू. आणि तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ठीक आहे या. वल्लरी सुद्धा त्या गाडीमध्ये असते. वल्लरी खूपच घाबरलेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, आज तर माझी वाट लागली, आता काय करू मी, मला खूप भीती वाटतेय, आता खूपच मोठं संकट येणार माझ्या पाठी, मला तर कळतच नाही काय करावं ते. तेवढ्यात मात्र अर्णवचा मामा स्वतःशीच म्हणत असतो, वल्लरी आज काय सत्य आहे ना ते माझ्या समोर येणार. वल्लरी मला बघायचं आहे तू ईश्वरीच्या आईपासून लांब का पळतेस ते, आणि त्याशिवाय मात्र मी गप्प बसणार नाही, म्हणून तर एवढा खटाटोप करून तुला मी माझ्या सोबतच नेतोय. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव मोठ्याने म्हणत असतो, ईश्वरी अगं चल. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, हो हो आले. आणि तेवढ्यात ईश्वरी आणि नम्रता सुप्रियाला घेऊन खाली आलेले असतात. सुप्रियाला बघून अर्णव सुप्रियाला म्हणतो, आई खरंच खूप छान दिसताय.
तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव अरे काय चाललंय तुझं? अरे या दोघींनी मिळून मला तयार केलं पण मला हे काही पटलं नाही.
तेव्हा लगेच ईश्वरीचे बाबा म्हणतात, खूप छान दिसतीयस तू. हे ऐकल्यानंतर मात्र सुप्रियाला खूपच भारी वाटत असतं. आणि तेवढ्यातच तिथे अंजली, आकाश आणि मामा सुद्धा आलेले असतात. त्याच वेळेला लगेच सुप्रिया म्हणते, या या ना या, पण काय आकाश, आज सुद्धा तुझ्या आईला घेऊन आला नाहीस का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, आलोय ना मम्मा, अगं मम्मा कुठे आहेस तू? तेवढ्यात मात्र लगेच मामा बोलतात, थांबा मीच घेऊन येतो, तुम्ही काळजी करू नका, आज काही झालं ना तरी आकाशची आई इथे येणारच. आणि तेवढ्यात मामा वल्लरीला आणायला गेलेले असतात. त्यावेळेला गाडीत बसलेल्या वल्लरीला बघून मामा बोलतात, वल्लरी अगं चल ना, असं काय करतेस? त्यावेळेला वल्लरी बोलते, तुम्ही जा, तसंही मला काही इंटरेस्ट नाहीये तिथे येण्यात. तेव्हा लगेच मामा बोलतात, वल्लरी मी आज तुझं काहीच ऐकणार नाही हे तुला चांगलंच माहिती आहे, मग तू कशाला उगाच आगाऊपणा करते, चल माझ्यासोबत. आणि ते गाडीतून तिचा हात धरतात आणि ओढत ताणत तिला घेऊन येतात. तेव्हा ती म्हणत असते, काय गरज आहे तुम्हाला मला इथे आणायची? तेव्हा आकाश बोलतो, मम्मा अगं असं काय करतेस, ती पाठमोरी असते. तेव्हा सुप्रिया बोलते, अहो अहो ताई असं काय करताय तुम्ही, अहो तुम्ही इथे आलात त्याचा आनंदच आहे आम्हाला, पण तुम्ही अशा का वागताय, तुम्हाला इथे यायचं नव्हतं का? त्यावेळेला मामा बोलतात, असं काही नाही, अहो ती इथे येणार कशी नाही. आणि तेवढ्यात मामा तिला जोरात फिरवतात. त्यावेळेला मात्र सुप्रिया आणि वल्लरीची नजरानजर होते. त्या दोघांनाही बघून तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, ती हादरलेली असते. त्यावेळेला सुप्रिया बोलते, तू इथे काय करतेस आणि आकाश ही तुझी आई आहे. तेव्हा आकाश बोलतो, काकू तुम्ही दोघी एकमेकींना ओळखता? तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, ओळखता म्हणजे काय, खूपच चांगली ओळख आहे आणि ती ओळख मी कधीच विसरू शकत नाही, अशी ओळख आहे ती. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक एक मिनिट आई, तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही, प्लीज नीट सांगा. तेव्हा सुप्रिया बोलते, अर्णव या बाईमुळे तर माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, माझ्या आयुष्याची राख रांगोळी झाली. पण त्याच वेळेला जर का ईश्वरीच्या वडिलांनी माझा हात धरला नसता ना तर आज मात्र माझ्या अब्रूचे धिंडवडे निघाले असते. अर्णव, मला तर या शहरात येण्यामुळेच भीती वाटत होती, खरं सांगू का, कारण मला या बाईची कधी भेटच घ्यायची नव्हती, पण ही बाई आता समोर आली. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तोंडाला येईल ते बोलायचं नाही, नीट बोलायचं. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, गप्प बस, एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या घरात उभी आहेस आणि मला या गोष्टीचं वाईट वाटतंय की तू अर्णवची मामी आहेस. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई, आई आई प्लीज शांत व्हा तुम्ही, नक्की काय झालंय मला सांगाल का? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव या बाईमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई प्लीज जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. आई खरंच मला तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही, प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे बोल ना. तेव्हा सुप्रिया सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगत असते. ते ऐकल्यानंतर अर्णवची मात्र तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, बस झालं, म्हणजे माझ्या आयुष्यातून माझे आई वडील जाण्याचं कारण वल्लरी मामी आहे. तेव्हा लगेच मामा बोलतो, हो अर्णव हो, अरे ही बाई दिसते तशी नाही, या बाईनेच ही सर्व कटकारस्थानं केलेली याची मला जाणीव होती, पण माझ्याकडे पुरावे नव्हते आणि प्रत्येक वेळेला ही बाई मला धमकावत आले. अर्णव प्लीज विश्वास ठेव, या बाईवरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मामा मामा शांत हो, का केलंस तू मामी असं? तुला असं करून काय मिळालं? खरं तर मामी बोलायची सुद्धा मला लाज वाटते, तुला तुझं तोंड पाहायची सुद्धा इच्छा नाही आहे मला. हे ऐकल्यानंतर लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, अर्णव गप्प बस, मी जे काही केलं ना ते तुझ्या आईमुळे केलं, त्याला ती सात्विकाच जबाबदार होती. प्रत्येक वेळेला ती नवऱ्याचं कौतुक, तिचा तो माज, मला खरंच तिचा खूप राग यायचा. तिने सर्वांच्या समोर माझ्या कानाखाली मारली होती आणि त्याच गोष्टीचा बदला म्हणून मी असा घेतला. तेव्हा मात्र अंजली बोलते, पण का मामी, तुझ्या या अशा वागण्यामुळे आमचं अख्खं आयुष्य बर्बाद झालं, आमच्या आयुष्याची राख रांगोळी झाली. अगं तू बघितलंस ना आम्ही काय काय सहन केलं ते. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, गप्प बसा तुम्ही दोघंही, शेवटी तुम्हाला आईंनी आणून माझ्याच माथ्यावर मारलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, शटाप, तुझी हिंमतच कशी होते ग एवढं सगळं बोलून. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव अर्णव प्लीज गोष्टी लक्षात घे, जे झालं ते झालं, ते आपण बदलू शकत नाही ना. अर्णव या बाबतीत मला खरंच गिल्टी फील आहे, पण प्लीज प्लीज अर्णव आता या गोष्टी ताणू नकोस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुझ्यासारख्या बाईला जोपर्यंत शिक्षा करत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र अर्णवची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, याचा अर्थ अर्णव ते तुझे आई वडील होते. अर्णव खरं सांगू का, तुझे वडील खरंच खूप देव माणूस होते. खरंच त्या देव माणसाची या बाईने अब्रू चव्हाट्यावर आणली, पण खरंच सांगते तुझ्या आईला त्यांनी फसवलं नाही आणि मी मात्र याच्यात भरडले गेले. अर्णव माझ्यावरती विश्वास ठेव, मला तुझ्या आई वडिलांना वेगळं करायचं नव्हतं, मी फक्त नोकरीसाठी तिथे गेले होते, पण या बाईने मात्र माझा वापर करून घेतला.
तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई आई तू शांत हो, तू कशाला त्रास करून घेतेस? आई तुला काळजी करायची गरजच नाही, कारण आमचा तुझ्यावरती विश्वास आहे. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव अरे तू असं नको समजूस, अरे ही बाई खोटं बोलते. तेव्हा अर्णव बोलतो, गप्प बसायचा, माझी आई कधीच खोटं बोलू शकत नाही याची मला खात्री आहे. खरं सांगायचं तर मला या विषयावर वाईट वाटतंय की मामी तू असं का वागलीस? मामी तुला असं वागून काय मिळालं? जरा विचार कर ना. पण आता मात्र तुला मी इथे माफ करणार नाही. तेव्हा मात्र सगळ्या पार्टीमध्ये वल्लरीची चांगलीच वरात निघालेली असते. तिची अब्रू सगळी चव्हाट्यावर आलेली असते. त्यावेळेला वल्लरी बोलते, हे सर्व थांबवा, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागताय ते? तेव्हा अर्णव बोलतो, आम्ही काय वागतोय ते आम्हाला समजतंय आणि मला आता काही स्पष्टीकरण नको आणि तुझ्या तोंडून तर नकोच नको. एक नंबरची खोटारडी निघालीस तू आणि त्यासाठी तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझं थोबाड घ्यायचा आणि इथून निघायचा. तेव्हा मात्र तिला खूपच वाईट वाटत असतं. ती मोठ्याने बोलते, बस झालं अर्णव, अति होतंय आता हे. अर्णव खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय. अर्णव माझं चुकलं, मी माफी मागते. तेव्हा अर्णव बोलतो, तू पाय धर, नाक रगड, नाहीतर हात जोडून माफी माग, तुला मात्र मी कधीच माफ करणार नाही. तुझं थोबाड तर मला पाहायचीच इच्छा झाली नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मात्र ती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय, या विषयावरती मात्र मला अजिबात बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आता हा विषय मला वाढवायचा नाही आणि हा विषय इथल्या इथे समाप्त झाला. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आत्ताच्या आता या बाईला इथून घराबाहेर काढा. आणि अर्णव तिचा हात धरतो आणि तिला घराबाहेर काढतो आणि तिला सक्त ताकीद देतो, माझ्या घरात यायची हिंमत करायची नाही या. जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरी तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायला मी मागे पुढे पाहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी अर्णव वल्लरीला पोलिसांच्या ताब्यात देऊन खरोखर ईश्वरीच्या आईला